नमस्कार. तर खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की आमचं वय पन्नास आहे, साठ आहे, पण आम्हाला आमचं वजन कमी करायचं आहे, तर आम्ही कोणत्या एक्सरसाइज करायच्या? हात पाय खूप दुखतात, पाठ दुखते, कंबर दुखते, सांधेदुखीचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे, पण आम्हाला काही एक्सरसाइज माहिती नाही, तर कोणते व्यायाम करायचे? तर आज आपण इथे ना सगळ्या सोप्या एक्सरसाइज पाहणार आहोत, ज्या तुम्ही घरच्या घरी एकदम आरामशीर करणार आहात. जर खाली बसायला त्रास होत असेल तर तुम्ही बेडवरती बसून सुद्धा हे सगळे व्यायाम करू शकता. तर सगळ्यात पहिला व्यायाम असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत एक्सरसाइज करताय तर तुम्हाला अजिबात घाई करायची नाहीये, व्हिडिओ व्यवस्थित समोर ठेवायचा आहे आणि माझ्यासोबत करायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आपल्या मानेपासून सुरुवात करणार आहोत. खाली बसताना तुम्हाला पाय एकदम लूज ठेवायचे आहेत. जर मांडी घालायला त्रास होत असेल तर पाय असे तुम्ही सरळ ठेवून सुद्धा बसू शकता. हात इथे गुडघ्यांवरती ठेवायचे, श्वास घ्यायचे आणि मान वरती घ्यायची आणि श्वास सोडत मान खाली. असं आपल्याला दहा वेळा करायचंय. वन, टू, थ्री, फोर, फाय, सुरुवातीला पाच वेळा केलात तरीही चालेल. Six, seven, eight, nine, ten and relax. आता आपल्याला आपली मान आपल्या उजव्या साईडला ड्रॉप करायची आहे, पुन्हा स्लोली डाव्या साईडला. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात आपल्या खांद्यांवरती ठेवायचे आहेत आणि आपले दोन्ही कोपरे, आपला एल्बो आपल्याला जॉईन करायचे आणि हात पाठीमागे स्ट्रेच करायचे आहेत. वन, टू, पाठ कंबर सरळ असू द्या. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. आता दोन्ही हात आपल्या गुडघ्यांवरतीच ठेवायचे आहेत आणि पूर्ण आपल्याला सर्कल करायचं आहे. हा, हातांची सुद्धा आपल्याला हालचाल करायची आहे. वन, टू, खांदेवरती उचलायचे आणि पाठीमागून circle. Three, four, five, six, seven, सावकाश करायचं, अजिबात घाई करायची नाहीये. Eight, nine, ten. आता आपल्याला रिव्हर्स अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता आपल्याला दोन्ही हात आपले समोर ठेवायचे आणि अंगठा आतमध्ये घ्यायचा आणि पूर्ण बोटं क्लोज करायचे, पुन्हा स्लोली ओपन करायचे. हां, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Next आता काय करायचं आहे, आपला डावा हात आपल्या इथे चेस्टवरती ठेवायचा आणि उजवा हात आपल्याला रोटेट करायचा आहे. वन, टू, एकदम हात हलका सोडायचा आहे. Three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता आपल्याला रिव्हर्स. टेन, पाच पाच वेळा केलं तरीही चालेल. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Same आपल्याला डाव्या हाताने करायचं आहे क्लॉकवाईज. वन, सुरुवातीला जास्त वाटत असेल तर फक्त पाच पाच वेळाच काउंट केलं तरीही चालेल. Three, four, Five, six, seven, eight, nine, ten. Reverse. Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. त्यानंतर काय करायचंय, आपला हात, उजवा हात आपल्याला इथे खाली ठेवायचा आहे आणि डावा हात फक्त वरती सरळ वरती उचलायचा आहे. जेवढा शक्य आहे तेवढा तुम्हाला खाली स्ट्रेच करायचा आहे. वन, पुन्हा डावा हात खाली ठेवायचा आहे, उजवा हात वरती. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten. सुरुवातीला दहा वेळा केलं तरीही चालेल. Nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. दोन्ही हात आपल्याला इथे खाली ठेवायचे आहेत आणि फक्त हात वरती सरळ स्ट्रेच करायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, पाय आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे जमतायत सुरुवातीला तेवढेच ओपन करायचे. सुरुवातीला अगदीच एवढे ओपन झाले तरीही चालते. आणि दोन्ही हात आपल्याला इथे समोर ठेवायचे आणि उजव्या हाताने आपल्याला डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय. One, two, three. आता जर तुमचा हात पूर्ण तुमच्या पायांच्या बोटांपर्यंत जात नसेल तर जिथे जातोय तिथेपर्यंत घेऊन जायचं आहे. Four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. एकदम सोपा व्यायाम आहे, सगळ्यांना जमणार आहे. हा जास्त खाली वाकायला त्रास होत असेल तर जेवढा हात जातोय तेवढाच घेऊन जायचंय. आता यानंतर आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. पायांमधलं थोडंसं गॅप आपल्याला कमी करायचंय आणि दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आणि हात समोर ठेवायचे आणि बरोबर आपल्याला उजव्या साईडने एक सर्कल करायचंय. बस वन. जास्त खाली वाकायची सुद्धा गरज नाहीये. ज्यांना पाठदुखी आहे, कंबरदुखी आहे, त्यांना त्रास होतोय खाली वाकायला, त्यांनी फक्त हाफ सर्कल करायचंय. बस one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज करायचंय डाव्या साईडने. वन, टू, श्वास घेत खाली जायचंय. हा, इथे आलात की श्वास सोडून द्यायचाय. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता काय करायचंय, आपला उजवा पाय आपल्याला जेवढा जवळ येतोय तेवढा जवळ घेऊन यायचा आहे. त्यानंतर डावा पाय जवळ घेऊन यायचा आहे. दोन्ही पाय आपल्याला एकत्र जॉईन करायचे आहेत. हा, पाठ कंबर सरळ असू द्या. दोन्ही हात असे आपल्याला इंटरलॉक करून बरोबर पायाच्या खाली ठेवायचे. पाय वरती उचलायचा आहे, खाली ठेवायचा आहे. जेवढा येतोय तेवढा. समजा इथेपर्यंत पाय येत नाहीये तर इथेपर्यंत येतोय चालेल. इथे हात जात नसेल तर इथे हात ठेवायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. यानंतर आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे आहेत. आता काय करायचंय, आता आपल्याला उजवा पाय आपल्याला फोल्ड करायचा आहे आणि आपले दोन्ही हात आपल्या बरोबर गुडघ्याच्या खाली ठेवायचे आहेत आणि पाय जेवढा जवळ येतोय तेवढा जवळ घेऊन यायचा आहे. हा, पुन्हा सरळ वन, पुन्हा डावा पाय, two, three, four, five, six, seven, eight, फक्त पाठ कंबर सरळ असू द्या, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. आता नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं गॅप ठेवायचंय. हा, आणि उजवा पाय आपल्याला आपल्या डाव्या पायाच्या गुडघ्यावरती ठेवायचा आहे. वन, हा, यामुळे जर तुम्हाला मांडी घालायला त्रास होत असेल तर तो सुद्धा कमी होणार आहे. त्यानंतर डावा पाय, टू, थ्री, पाय समजा जवळ येत नाहीये, काय होतोय, त्रास होतोय, तर इथेपर्यंत घेऊन आलात ना तरीही चालेल. असं केलं, फोर, फाय, असं केलं तरीही चालेल. Six, seven, eight, nine, ten, Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे आपण पाठीवरती झोपून काही व्यायाम पाहणार आहोत. एकदम सोपे आहेत, तुम्हाला सगळ्यांना जमणार आहेत. तर आता इथे काय करायचं आहे, आता आपला डावा पाय आपला फोल्ड करून ठेवायचा आहे आणि उजवा पाय आपल्याला सरळ वरती उचलायचा आहे. आता जेवढा वरती येतोय सुरुवातीला तेवढाच वरती उचलायचा आहे. समजा तुमचा पाय इथेपर्यंतच येतोय तर इथेपर्यंतच आणायचा आहे. उगाचच जास्त वरती आणण्याचा प्रयत्न करायचा नाहीये. ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस करणार आहात त्यावेळेला तुमचा बरोबर तुमचा चार किंवा पाच दिवसांनी पाय हळूहळू बरोबर वरती येणार आहे. तर आपण इथे स्टार्ट करूया. स्टार्ट. जेवढा वरती येतोय तेवढाच घेऊन यायचा आहे. श्वास घ्यायचा आहे, पाय वरती. वन, श्वास सोडत पाय खाली ठेवायचा आहे. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. अगदी सुरुवातीला पाच वेळा काउंट केलात ना तरीही चालेल. आता आपला उजवा पाय आपल्याला फोल्ड करून ठेवायचा आहे आणि डावा पाय आपल्याला सरळ वरती उचलायचा आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता यामुळे काय होणार आहे माहिती आहे, तुमच्या इथे जो पोटावरचा फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होणार आहे. आता इथे आपण दुसरा व्यायाम पाहणार आहोत. आता इथे काय करायचं आहे, उजवा पाय आपल्याला श्वास घ्यायचा आहे, वरती उचलला की आपला पाय फोल्ड करून पोटावरती आणायचा आहे, जेवढा येतो तिथेपर्यंत. दोन्ही हात असे इंटरलॉक करून गुडघ्यावरती ठेवायचे आणि आपला पाय आपल्या पोटावरती हलकासा असा दाब द्यायचा आहे, प्रेस करायचा आहे. हा इथे श्वास सोडून दिला, पुन्हा आपला डावा पायवरती उचलला, फोल्ड केला. One, टू, सावकाश करा, अजिबात घाई करायची नाहीये. Three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता यानंतर काय करायचंय, आता हा जो व्यायाम आहे जो दाखवणार आहे तो सगळ्यांना करायचाच आहे, सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर. यामुळे काय होणार आहे, तुमच्या पाठीला आणि कमरेला आराम मिळणार आहे. दोन्ही हात ना असे इंटरलॉक करून डोक्याखाली ठेवायचे, पाय फोल्ड करायचे, पाय फोल्ड करायचे, पाय एकत्र घेऊन यायचे, जॉईंट असणार आहेत आणि आपला पाय आपल्याला उजव्या साईडला हळूहळू ड्रॉप करायचे. पाय तुम्ही खाली ड्रॉप केले की तुमचा जो वरचा पाय तो तुम्हाला खाली असा स्ट्रेच करायचा आणि मान डाव्या साईडला. पुन्हा आपल्याला आता त्यानंतर आपल्याला पुन्हा श्वास घ्यायचा आहे, डाव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान आपली उजव्या साईडला. टू, सावकाश करायचं. यामुळे काय होणार आहे, तुमच्या पाठीला कमरेला आराम मिळणार आहे. थ्री, फोर, सावकाश करायचंय. Five, six, seven, eight, nine, ten and relax. तुम्ही ते वीस किंवा तीस वेळाही काउंट करून ही एक्सरसाइज करू शकता. आता शेवटला आपण एक्सरसाइज पाहणार आहोत. हां, काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे. हां, ज्या लोकांना डायबिटीस आहे, बीपी आहे त्यांच्यासाठी खूप छान आसन आहे. काय करायचंय, उजवा पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्याबरोबर डाव्या पायाच्या गुडघ्याच्या साईडला ठेवायचा आहे आणि आपला डावा हात आपल्याला गुडघ्यावरती ठेवायचा आहे आणि पाठीमागे बॉडी स्ट्रेच करायची. इथे होल्ड राहिला थोडा वेळ की पुन्हा रिलॅक्स व्हायचंय. आता आपण डाव्या पायाने करणार आहोत. बघा, डावा पाय वरती उचलला, उजव्या पायाच्या बरोबर गुडघ्याच्या साईडला ठेवायचं आहे. उजवा हात बरोबर आपला हा कोपरा आहे आपल्याला तो इथे गुडघ्यावरती ठेवायचा आहे. हा, आणि आपला डावा हात पाठीमागे आणि इथे hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and रिलॅक्स. आपल्या हाताने आपल्या पायाला थोडंसं असं पाठीमागे स्ट्रेच करायचं आहे. हां, पुन्हा एकदा करून दाखवते. उजवा पाय उचलला, डाव्या पायाच्या बरोबर गुडघ्याच्या साईडला ठेवला, डावा हात उजव्या पायावरती ठेवायचा आहे आणि उजवा हात पाठीमागे. One two three four five six seven eight nine ten and relax. Relax व्हायचं आहे. खूप साधे आणि सोपे व्यायाम होते की जे तुम्ही घरच्या घरी एकदम आरामशीर करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.